जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील समर्थक. 6 कोटी मराठ्यांना माझं एकच सांगणं आहे, छत्रपती संभाजीनगरहून आम्ही आज अंतरवाली सराटीकडं जात असताना, वडगोद्री पुलाखालून जात असताना आम्हाला हाके सरांचं आम्हाला आंदोलन दिसलं. आंदोलनस्थळी आम्ही थांबलो. साईडला उभं राहिल्याच्या नंतर आम्हाला असा आभास झाला की बा हे आंदोलन चालू आहे, तर मग नाश्ता करून घेऊ आपण. तर आम्ही वडापाव सेंटरला तिथं जाऊन नाश्ता केला. तर त्यांना आम्ही विचारलं, म्हटलं मामा हे काय चालू आहे? तर त्यांनी आम्हाला सांगितलं हे हाके सरांचं उपोषण चालू आहे. तर ते मामा आम्हाला असं बोलले की ते हालाकी OBC, ते म्हटले हा OBCचा मोरक्या नसून हा देवेंद्र फडणवीसचा बारक्या आहे. तर आम्हाला खरंच खूप हसू आलं, कारण की माझ्या मित्रांनी प्रश्न विचारला त्यांना की आपण असं का बरं बोलतायत? तर त्यांनी सांगितलं विचार करा, आज शेतीचे आणि उद्योगधंद्याचे कामं आलेले आहेत आणि यांचं OBCचं आरक्षण बचाव म्हणून हे चाललं आहे. पण यांना तर धनगरांना STमध्ये जायचं, तर मग यांनी धनगरा समाजासाठी लढा उभा करण्याची गरज आहे की श्री मनोज जरांगे पाटील यांना विरोध करण्याची? तर त्यांना 4 ते 5 जण बसलेले तिथं. मग आम्हाला पण थोडं हसू आलं की आम्ही पण म्हटलं मामा राम राम, आम्ही येतो आता. मग आम्ही समोर जाऊन बघितलं, ज्या टायमाला आम्ही अंतरवाली सराटीच्या रस्त्याने लागलो तिथनं जे वाहनाच्या रांगा, पब्लिक बघताच आमच्या डोळ्यात खरंच अश्रू अनावर झाले. श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांनी अंतरवाली सराटीमध्ये गेल्याच्या नंतर आमच्या पण डोळ्यात पाणी आलं. खरंच ह्या माणसाने काय कमवलं? तर मी आज खरंच सांगू इच्छितो की ह्या माणसानं 6 कोटी मराठ्यांच्या काळजावर स्वतःचं नाव कोरलं. याला मराठा खडे तो सरकार से बडे हे दाखवून दिलं. आणि खरंच श्री मनोज जरांगे पाटील यांचा चौथ्या दिवशी तब्येत आज खालवली आहेत आणि कमीत कमी 3 ते 4 हजार लोक तिथं मग श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांना म्हणत आहेत की तुम्ही उपोषण सोडा, आम्ही तुमच्यासाठी प्राण द्यायला सुद्धा तयार आहेत. यांना मराठा मराठा खरंच मराठा असल्याचा गर्व वाटला आज की श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांना आज एक गरीब वर्ग मानणार आहेत आणि जे भाडखाऊ मराठे आहेत ना, ते सरकारचे दल्ले चाटत आहेत. परवीन प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, नितेश राणे यांना माझं जाहीर आव्हान आहे, जर कधी तुम्ही एक देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरून जर आमच्या मनोज दादा जरांगे पाटील यांच्यावर टीका जर कधी केली तर आमची बी कॅपॅसिटी आहे तुमच्याबद्दल हे उचलण्याची. 6 कोटी मराठा समाजांना माझं जाहीर आव्हान आहे. श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांचं आज खूप तब्येत खालवली आहेत, तरी आज फुलाची नाही पण फुलाची पाकळी का होईना अशी श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांना स्वतः जाऊन सांगा, उपोषण सोडा, आम्ही तुमच्यासाठी काही पण करतो. श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांच्यासाठी काळजामध्ये आज खरंच असं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन जसं हिंदू समाजाचे देवता सणवार सगळं केलं, तसंच श्री मनोज जरांगे पाटील सर्वांसाठी लढत आहेत आणि मराठ्यांसाठी नाही तर दुसऱ्यासाठी पण लढत आहेत. गर्व वाटला आज. श्री मनोज जरांगे पाटील यांना फक्त आज साथ देण्याची गरज आहे. श्री मनोज जरांगे पाटील साहेब, तुम्ही फक्त उपोषण सोडा, आम्ही तुमच्यासाठी साखळी उपोषण म्हटलं साखळी उपोषण जे म्हटलं ते करू. आणि हा कोणीही तुम्हाला बहकवायचा प्रयत्न करत असेल तर काही कोणाचा ऐकू नका, कारण की अंतरवाली सराटीकडे जाण्याचा रस्ता बंद झालेला नाही, हे कोणाची तरी बैकावून दिलं आहे. हा व्हिडिओ शेवटच्या याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहेत की पूर्ण वाहनं चालू आहेत आणि श्री मनोज जरांगे पाटील साहेब यांची लवकरात लवकर उपोषण सोडण्यासाठी प्रयत्न करा, हीच माझी मराठा समाजाकडे मागणी आहे. जय शिवराय, एक मराठा लाख मराठा. श्री मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. या घोषणा सगळ्यांच्या याच्यावर पोहोचले पाहिजे. आणि जे मराठे मागं राहतील ना तेच मराठे आरक्षण भेटल्याच्या नंतर पुढं राहतील, ह्यो माझा शब्द आहे. आणि जोपर्यंत जो भाडखाऊ श्री मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल वाईट कमेंट करेन किंवा त्यांना बोलन, त्यांना माझं जाहीर आव्हान आहे, त्यांना पहिला मुस्कडीत मी मारणार, मग बाकी मराठे मारतील.